कर्वे नगरसाठी खास वीकेंड धमाका. रूपम स्वीट्समध्ये आले तुमचे नवीन अमूल फेवरेट्स. नमस्कार कर्वे नगर, पुणे च्या रहिवाशांनो. जर तुम्ही कमन्स कॉलेज आणि शाळेजवळ राहत असाल आणि सणासुदीच्या मिठाईपासून ते रोजच्या गरजेच्या वस्तूंपर्यंत तुमच्या आवडत्या स्थानिक दुकानावर विसंबून असाल, तर तुम्हाला माहीत आहे की Rupam sweets and food shop, Rupam sweets and food shoppe पंधरा वर्षांहून अधिक काळ आमच्या समुदायाची सेवा करत आहे. हे दुकान नेहमीच तुमची पहिली निवड राहिले आहे आणि आता त्यांनी त्यांच्या शेल्फवर तीन जबरदस्त अमूल बेस्टसेलर उत्पादने आणली आहेत, जी तुम्हाला या वीकेंडला नक्कीच पाहायला हवीत. स्वयंपाकाच्या ताणतणावाला आता बाय बाय म्हणा आणि चविष्ट, सोप्या जेवणाला नमस्कार करा. तुम्ही व्यस्त विद्यार्थी असाल, नोकरी करणारे व्यावसायिक असाल किंवा कुटुंबासाठी झटपट आणि उत्तम दर्जाचे जेवण शोधत असाल, तर रूपम स्वीट्स तुमच्यासाठी सज्ज आहे. कॉमन्स कॉलेज जवळ भाड्याने राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष सूचना. आम्हाला माहीत आहे की कॅम्पसजवळ भाड्याच्या खोलीत स्वयंपाकाची जागा आणि वेळेची मर्यादा असते. म्हणूनच हे अमूल रेडी टू कुक उत्पादने तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहेत. हे पदार्थ उत्कृष्ट दर्जाचे असून बनवायला अतिशय सोपे आहेत. मायक्रोवेव्हमध्ये फक्त पाच मिनिटे आणि तुमचे जेवण तयार. अमूलचे टॉप तीन बेस्टसेलर आता रूपम स्वीट्समध्ये उपलब्ध. ही तिन्ही उत्पादने अमूलच्या विश्वसनीय गुणवत्तेला अविश्वसनीय सोयीसोबत जोडतात, जी तुमच्या हिवाळ्यातील गरजांसाठी अगदी योग्य आहेत. एक, अमूल दाल फ्राय, गरम करा आणि खा, हा बेस्टसेलर का आहे? विद्यार्थी, कुटुंबांसाठी मुख्य फायदा घरासारखी चव. तूर डाळ, तूप आणि मसाल्यांच्या मिश्रणातून बनवलेली ही दाल चवीला अस्सल आणि आरामदायी आहे. उच्च प्रथिने, प्रोटीन, प्रति शंभर ग्रॅममध्ये सात पूर्णांक शून्य दशांश ग्रॅम प्रोटीन असल्यामुळे हे एका झटपट, पौष्टिक जेवणासाठी प्रथिनांचा उत्कृष्ट स्रोत आहे. घोषणा: प्रथिनांचे पॉवर हाऊस. एका ट्रेमध्ये परंपरा. Winter comfort meal recipe, ready to cook Amul dal fry. गरम भातासोबत, स्टीम्ड राईस, सर्व्ह करा आणि त्या अप्रतिम हिवाळ्यातील खास चवीसाठी त्यावर एक चमचा शुद्ध अमूल तूप घाला. दोन, अमूल व्हेज जलफरेजी, गरम करा आणि खा, हा बेस्टसेलर का आहे? विद्यार्थी, कुटुंबांसाठी मुख्य फायदा ताजी आणि फ्लेवरफुल भाज्या, फुलकोबी, घेवडा, गाजर आणि सिमला मिरचीचे एक तिखट, रंगीत मिश्रण. सुपर क्विक डिनर फिक्स, पाच ते सहा मिनिटात तयार, भाजी कापण्याची किंवा धुण्याची गरज नाही. घोषणा: मसालेदार, चटकदार, मिनिटात तयार. सर्व्ह करण्याची सूचना: बटर नान सोबत किंवा झटपट होममेड काठी रोलमध्ये स्टफिंग म्हणून वापरा. तीन, Amul V E L V E T T chocolate drink, U H T प्रक्रिया केलेले, हा बेस्टसेलर का आहे? विद्यार्थी, कुटुंबांसाठी मुख्य फायदा अधिक समृद्ध, अधिक क्रीमी, अधिक चवदार. हे एक उत्कृष्ट, उच्च गुणवत्तेचे चॉकलेट मिल्क ड्रिंक आहे. ऊर्जा आणि क्रीमी ट्रीट. एका एकशे ऐंशी मिलीलिटर कार्टनमध्ये दोनशे एक किलो कॅलरी ऊर्जा मिळते, जे अभ्यासाच्या किंवा खेळाच्या ब्रेकसाठी उत्तम रिफ्रेशमेंट आहे.
घोषणा, एक बोट दूर आहे आनंद. हॉट चॉकलेट सिक्रेट, हिवाळ्यातील स्पेशल हॉट चॉकलेटसाठी हे एकशे ऐंशी मिलीलिटरचे पेय मायक्रोवेव्हमध्ये हलक्या हाताने गरम करा. किंवा अधिक समृद्ध चवीसाठी एकशे ऐंशी मिलीलिटर पेयामध्ये पन्नास ते शंभर मिलीलिटर गरम अमूल दूध मिसळा. इन्स्टंट क्रीमी हॉट चॉकलेट तयार. अमूल उत्पादनांसाठी रूपम स्वीट्स सर्वोत्तम ठिकाण का? पंधरा वर्षांहून अधिक काळ रूपम स्वीट्सने कर्वे नगर समुदायाचा विश्वास जिंकला आहे. विश्वसनीय लोकल हब, येथील उत्पादनांचा दर्जा आणि स्वच्छता नेहमीच उच्च असते. विद्यार्थ्यांसाठी सोयीचे, शैक्षणिक केंद्राच्या अगदी जवळ असल्यामुळे विद्यार्थ्यांसाठी पौष्टिक, परवडणारे आणि पोटभरीचे जेवण घेण्याचे हे सर्वात सोयीचे ठिकाण आहे. या वीकेंडचे मिशन, विकास मित्र मंडळ चौक, कर्वे नगर जवळील Rupam sweets and food shop येथे भेट द्या आणि हे नवीन अमूल बेस्टसेलर खरेदी करा. अमूलची गुणवत्ता आणि रूपमची विश्वासार्ह सेवा यांचा अनुभव घ्या. तुमचे रात्रीचे जेवण आणि अभ्यासाचे ब्रेक आता खूप सोपे आणि चविष्ट होतील.